की जर हैदराबाद गॅजेटनुसार जर तिथे एसटी मध्ये आरक्षण तेलंगणामध्ये घेत आहे तर महाराष्ट्रातील बंजारा समाजाला देखील एसटीचं आरक्षण मिळायलाच पाहिजे आणि ते घेतल्याशिवाय इथला बंजारा समाज स्वस्थ बसणार नाही. तांड्या तांड्यामध्ये जाऊन ही जनजागृती करून आणि आम्ही एसटीचं आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
महाराष्ट्रातील बंजारा समाजास हैदराबादच्या गॅजेटमधील आदिवासी समाजाचा उल्लेख असलेल्या नोंदीप्रमाणे एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याच्या उद्देशाने जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यासाठी तसेच सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक बंजारा तांड्यात जाऊन जनजागृती करून मोठे आंदोलन उभे करण्याच्या दृष्टीने आज सकल बंजारा समाजाच्या वतीने सोलापूर शहरातील शासकीय विश्रामगृह येथे बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र शासनाने बंजारा समाजाला वेळेत एस टी प्रवर्गामध्ये समावेश करावा, अन्यथा मोठे जन आंदोलन उभा करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
मी सामाजिक कार्यकर्ता मिथुन राठोड, सोलापूर येथून. सोलापूरमध्ये सकल बंजारा समाजाच्या वतीने आज शासकीय विश्रामगृह येथे समाजाची आरक्षणासंदर्भात एक बैठक बोलावण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये आमचं पुढील नियोजन अशा प्रकारे ठरलेलं आहे की आपण बघतोय परवा दिवशीच महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटचा आधार देऊन जी आर काढलेला आहे की त्यांना कुणबी सर्टिफिकेट देऊन त्यांना आरक्षण देण्याचं ठरवलेलं आहे. तर मला शासनाला हे म्हणायचं आहे की बंजारा समाज मागील अनेक वर्षापासून एस टी प्रवर्गामध्ये अनुसूचित जमातीमध्ये या प्रवर्गामध्ये मागणी करत आहेत की हा समाज मूळ आदिवासी समाज आहे आणि आमचा हैदराबाद गॅजेटनुसार जर तुम्ही तो विचार करताय तर हैदराबाद गॅजेटचाच आधार घेऊन जर त्या ठिकाणी तेलंगणा राज्यामध्ये आंध्रामध्ये हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज हा एस टी कॅटेगरीचा लाभ घेतोय आणि बंजारा समाज महाराष्ट्रामध्ये व्हीजेएनटी मध्ये विमुक्त जातीमध्ये विखरला आहे. तर मला शासनाला हे सांगायचं आहे की जर हैदराबाद गॅजेटनुसार जर तिथे एसटी मध्ये आरक्षण तेलंगणामध्ये घेत आहे तर महाराष्ट्रातील बंजारा समाजाला देखील एसटीचं आरक्षण मिळायलाच पाहिजे आणि ते घेतल्याशिवाय इथला बंजारा समाज स्वस्थ बसणार नाही. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तांड्या तांड्यामध्ये जाऊन ही जनजागृती करून संपूर्ण महाराष्ट्रातील तांड्याला आणि तांड्यातील प्रत्येक लोकांना घेऊन आम्ही जन आंदोलन उभा करू आणि ही न्यायालयीन लढाई लढण्याचं काम मी या ठिकाणी संपूर्ण बंजारा समाजाच्या वतीने या ठिकाणी स्पष्ट करतो. तर मी बंजारा समाज एस टी आरक्षणामध्ये सामील होणार आहेत, तसं ऐतिहासिक पुरावे देखील शासनाला आम्ही पुरवणार आहोत. हे याच्यामध्ये काही दुमत राहणार नाही.
लक्ष्मण हाकेंनी सुद्धा परवा आपल्या समाजाचा उल्लेख केला होता की बंजारा समाज हा हैदराबादच्या गॅजेटनुसार तो एस टी मध्ये आहे.
त्या आव्हानाकडे तुम्ही कसं बघता? कारण की बंजारा समाज बंजारा समाजाचं खूप खुलं आव्हान केलं होतं की तुम्ही रस्त्यावर उतरा म्हणून.
नक्कीच बंजारा समाज मान्य लक्ष्मण हाके साहेबांनी हे सांगितलं की त्यांना माहित आहे ते आरक्षणाचे गाडे अभ्यासक आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की बंजारा समाज हैदराबाद गॅजेटनुसार ते एसटी आरक्षणामध्ये येते, त्यांना तिथं सवलती मिळतात. तर तुम्ही महाराष्ट्राच्या बंजारा समाजाला एसटी मध्ये सामील करणार आहात का, हे त्यांनी सांगितलं आणि खरंच करायला पाहिजे. जर तेलंगणामध्ये बंजारा समाज एसटी कॅटेगरीचा लाभ घेतोय तर महाराष्ट्रातील बंजारा समाजाला देखील एसटी कॅटेगरीचा लाभ सरकारने दिला पाहिजे. तशा प्रकारचा तात्काळ जी आर शासनाने काढायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे आणि त्यासाठीच ही आजची बैठक बोलावली होती आणि त्यासाठी आम्ही हे जन आंदोलन छेडणार आहोत आणि आम्ही एसटीचं आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, मी हेच या ठिकाणी सांगू शकतो.
एक गोर, एक बंजारा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख बंजारा नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
सेवालाल महाराज की सेवालाल महाराज की चालो गोर लगाडो जोर, चालो गोर.
जय जय. लगाडा जोर.